मराठी भाषेच्या वापरासाठी मनसेचं कडेगावात आंदोलन. कडेगाव इथं राष्ट्रीयकृत खासगी बँकांच्या शाखेस दिलं निवेदन. राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यातील भाषणातून कार्यकर्त्यांना मराठी भाषेसाठी आक्रमक पवित्रा घेण्याचं आवाहन केलं. त्यानुसार कडेगाव तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं कार्यकर्त्यांनी तालुक्यातील विविध बँका आणि आस्थापनांना मराठी भाषेचा वापर करण्याची मागणी करत आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. पक्षाचे कडेगाव तालुका अध्यक्ष विशाल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उपाध्यक्ष सतीश वेताळ, अनिल माने, अजय शिंदे, तेजस कुंभार, राम मोहिते, बाळासो माळी, विशाल तवर, अल्पेश अंबवडे या मनसे कार्यकर्त्यांनी कडेगाव तालुक्यातील अनेक बँकांना भेटी देऊन मराठी भाषेचा वापर होतोय का नाही ते पाहिलं. त्यावेळी त्यांना अनेक बँकांमध्ये हिंदी आणि इंग्रजी भाषेचा वापर जास्त प्रमाणात होत असल्याचं दिसून आलं. मनसे कार्यकर्त्यांनी state bank of India, HDFC व बँक ऑफ इंडिया या बँकेच्या शाखाधिकारी यांना निवेदन देत व गुलाबाचं फूल देऊन लवकरात लवकर आपल्या बँकेमध्ये मराठी भाषा ही प्रत्येक गोष्टीत वापरली जावी यासाठी येत्या 8 दिवसात योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आपणास मनसे स्टाईल आंदोलनाला सामोरं जावं लागेल असा इशारा दिलाय. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.